एक सविस्तर बातमी. रायगड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे आणि शिवसेनेचे नेते तसंच राज्याचे रोहियो मंत्री भरत गोगावले यांच्यातला वाद हा सर्वश्रुत आहे. अशातच गोगावलेंनी पुन्हा एकदा तटकरेंविरोधात दंड थोपटले. सुनील तटकरे यांची कालबारी आज आणि कालबारी आज आमची बारी असं म्हणत त्यांनी तटकरेंना आव्हान दिलंय. आमच्या डोळ्यावरचा चष्मा स्वच्छ आणि पारदर्शक असल्याचं म्हणत त्यांनी तटकरेंवर पलटवार केलाय.
हे सगळे आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, युवा सेना, महिला आघाडी, शिवसेना आणि आर पी I आणि इतर काय आमची जी काही सहकारी मंडळी आहे, या सगळ्यांनी आज प्रेमापोटी आमच्या उमेदवारांच्या वीस नगरसेवक, एक नगराध्यक्ष यासाठी आलेले आहेत. काल त्यांची बारी झाली होती, आज आमची बारी आहे. आता तुम्ही ठरवायचं आहे की <clears throat> कोणाची बारी सरस होणार आहे ती, परंतु आम्ही प्रेमाने चाललेलो आहोत आणि विजय हा निश्चित आहे. तीन तारखेला परत तुम्ही इथे यायचं आहे.
नवी मुंबईतील नेरूळ परिसरात गेल्या चार महिन्यांपासून झाकून ठेवलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं मनसे नेते अमित ठाकरे यांनी परवानगी न घेता अनावरण केलं. त्यानंतर नवी मुंबई पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. अमित ठाकरे यांच्या राजकीय प्रवासातील हा पहिलाच गुन्हा आहे. महाराजांसाठी शेकडो केसेस लागल्या तरी त्याची आम्ही पर्वा करणार नाही, अशी प्रतिक्रिया अमित ठाकरे यांनी दिली आहे. दरम्यान अमित ठाकरे यांच्यासाठी चुलत बंधू आणि आमदार आदित्य ठाकरे धावून आलेत. आमच्याच दैवताचा सन्मान नाही करायचा तर कुणाचा करायचा, असा सवाल करत आदित्य ठाकरे यांनी सरकारवर निशाणा साधलाय. तर आदित्य ठाकरे यांनी नेमकं काय ट्विट केलंय आपण पाहूयात. आमच्याच राज्यात आमच्याच दैवताचा सन्मान नाही करायचा तर कुणाचा करायचा? ही दडपशाही महाराष्ट्र जुमानणार नाही. चार महिने महाराजांचा पुतळा घाणेरड्या कापडानं झाकून ठेवला आणि काल अमितनं हा महाराजांचा अपमान सहन न झाल्यानं त्या पुतळ्यावरचं कापड काढून अनावरण केलं. महाराजांचा सन्मान राखला तर तुम्ही निर्लज्जपणे त्यावर केस करता, मोडून काढू ही दादागिरी निवडणूक आयोग सरकारची, असं ट्विट आदित्य ठाकरे यांनी केलंय.
मी सकाळी उठल्यावर मला एफ आय आर आला आणि मला खूप बरं वाटलं की महाराजांसाठी मी पहिली केस घेतली आहे महाराष्ट्रात राज माझ्या राजकीय प्रवासात. त्याच्यामुळे मला खूप बरं वाटलं. पुतळा मला वाटतं गुंडाळून ठेवला आहे परत. आम्ही तो परत ओपन करू.
राजसाहेबांची काय प्रतिक्रिया होती एफ आय आर दाखल झाल्यानंतर?
काय नाही, काय नाही, हसले फक्त.
काय म्हटलं? हां.
आदित्यजींचा एक तर खूप खूप त्यांचं त्यांचे धन्यवाद की त्यांनी अशी पोस्ट टाकली. मी आत्ता जस्ट वाचली. मी आत्ता त्यांना भेटायला पण चाललो आहे, पण खूप खूप धन्यवाद त्यांचे. आणि त्यांना म्हणजे महाराजांसाठी मला वाटतं की प्रत्येक मराठी माणूस हा पेटून उठतो, त्याच्यात आपण राजकारण बघत नाही. आणि त्या आदित्यजींनी असं तारीफ केली, मला खूप आवडलं. कारण चार महिन्यात मला वाटतं की डी सी एम असतील किंवा मुख्यमंत्री असतील किंवा प पंतप्रधान असतील, तिकडे एअरपोर्टला गेले, एअरपोर्टचं उद्घाटन झालं, मला वाटतं की दहीहंडीला गेले, अनेक पक्षप्रवेशांना गेले, मग महाराजांसाठी तुम्हाला वेळ नाही मिळाली.
खरं तर अमित ठाकरेंवर गुन्हा दाखल व्हायच्या ऐवजी ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इतक्या दिवसांनी अशा पद्धतीनं झाकून ठेवला होता त्यांच्यावरच छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचा अवमान केल्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ज्यांनी अशा पद्धतीनं पुतळा कित्येक दिवस प्लॅस्टिकच्या याच्यामध्ये कापड लावून झाकून ठेवला होता, ज्यांनी ठेवला त्याच्यावर छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याचा अवमान केल्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
अंजली दमानिया आज पुण्यामध्ये असणार आहेत. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी अंजली दमानिया पुण्यात जाणार आहेत. मुंढवा इथे ज्या जमिनीची कथित विक्री झाली त्या जागेला दमानिया भेट देणार आहेत. यासह जमिनीचे मूळ मालक असलेल्या कुटुंबांना देखील अंजली दमानिया भेटणार आहेत. अमेडिया कंपनीच्या विरोधात दमानिया पुण्यामध्ये आंदोलन देखील करण्याची शक्यता आहे. तर या सगळ्या व्यवहार प्रकरणी संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांचे देखील अंजली दमानिया या भेट घेणार आहेत.